सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघावर शिवसेना ठाकरे गटाने आपला दावा सांगितला आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून गेल्या 8 ते 10 दिवसात विविध शक्ती प्रदर्शन करणारे उपक्रम राबवले जात आहेत. आज मिरजगी तिकटी येथेही पक्षाचे सचिव माजी खासदार विनायक राऊत यांच्या उपस्थितीत 21 फुटी मशालीचे अनावरण करण्यात आले. आज एक प्रकारे शक्ती प्रदर्शन करण्याच्या हेतूनेच शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखांच्या पुढाकाराने हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. मात्र या कार्यक्रमाला त्यांच्याच कार्यकर्त्यांनी बऱ्यापैकी पाठ फिरवल्याचे दिसून आले. भव्य उभ्या असलेल्या स्टेजवर नेते आणि पदाधिकाऱ्यांची गर्दी होती, पण त्या मानाने स्टेजसमोर गर्दी जमविण्यात आयोजकांना साफ अपयश आल्याचे दिसून आले. खुद्द पक्षाचे सचिव विनायक राऊत उपस्थित असून देखील अशा पद्धतीने शक्तीप्रदर्शन झाल्याने पक्षातील आयोजकांची शक्तीच उघडी पडल्याचे दिसून आले. वास्तविक 8 दिवसांपूर्वी ठाकरे गटाच्या वतीने शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांनी श्री अंबाबाईला साकडे घालण्यासाठी रॅली काढली होती. त्यावेळी त्यांनी चांगले शक्ती प्रदर्शन केले होते. तत्पूर्वी पक्षातील खदखद आणि लोकांचा पाठिंबा यावर एक फोन कॉल क्लिपही व्हायरल झाली होती. त्याच पार्श्वभूमीवर आज या कार्यक्रमासाठी मोठी गर्दी होईल असे वाटले होते, पण तसे काहीही दिसून आले नाही. यामुळे नेमकी लोकप्रियता पक्षाची की स्थानिक नेत्यांची कमी होते हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. आगामी विधानसभेला सामोरे जात असताना पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना यावर वेळीच विचार करणे योग्य ठरणार आहे. Bureau office, live Marathi.